नमस्कार. महाराष्ट्र शासनाने नुकताच मत्स्यशेतीला किंवा मच्छीमारीला शेतीचा दर्जा द्यायचा निर्णय घेतला. महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन. खरं तर महाराष्ट्र शासनाच्या दृष्टीने मच्छीमार सोसायट्यांकडे रजिस्टर जे लोक आहेत ते पंधरा लाख लोक एवढंच ती कम्युनिटी असावी असं वाटत असतानाच प्रत्यक्षात आकडेवारी आहे, गोड्या पाणी आणि समुद्रावर मासेमारी करणाऱ्या लोकांची संख्या दोन कोटीपेक्षा अधिक आहे. मग याच्यामध्ये पूर्व विदर्भ, कोकण आणि या भागातल्या गोड्या पाण्यातली मासेमारी करणारी जमाती, आदिवासी जमाती यांचा पण समावेश होतो. महाराष्ट्रातला एक तृतीयांश भाग जो आहे म्हणजे कोकण पट्ट्यातल्या चार जिल्हे, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे, हे जिल्हे आणि पूर्व विदर्भातले गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या यांच्या मिळून जे तलाव आहेत ते तलाव जर आपण पुनर्जीवित करू शकलो आणि केले तर रोजगाराची प्रचंड संधी आणि मत्स्यशेतीला खूप मोठा वाव आहे. हा तलाव पुनर्जीवनाचा विषय जो आहे तो विदर्भामध्ये बारा चौदा वर्षापूर्वी सुरू झाला. काय त्याच्या आधी काय परिस्थिती होती? पुनर्जीवित म्हणजे तलाव जवळजवळ मृत झालेले होते. तलाव मृत म्हणजे काय, तर ते तलावांमध्ये मासेमारी जी होत होती ती मासेमारी अतिशय नगण्य होती. ती त्याच्यापासून त्या मच्छीमारांचंच पोट भरत नव्हतं, तर व्यवसाय खूप दूरची गोष्ट. का झालं होतं असं? खरं तर चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी तिथल्याही प्रशासनाला, नेत्यांना वाटत होतं की हरित क्रांती झाली तशी नीलक्रांती व्हावी. त्या नीलक्रांतीमध्ये काय अपेक्षित होतं? माशांचं उत्पादन वाढावं. त्यांना त्या विषयात पुढे जाता आलं नाही, सूर सापडलाच नाही त्यांना, त्या तो विषय पुढे नेता जास्त पुढे नेता आला नाही. त्याचं कारण असं होतं की ते तलाव हळूहळू गाळाने भरू लागले होते. गाळ का येऊ लागला? तर नांगरलेली शेती आणि झा जंगलातली वृक्षतोड याच्यामुळे मोकळी झालेली माती पावसामुळे तलावात येऊ लागली होती. हरित क्रांतीच्या काळामध्ये जे काही रासायनिक खतांचा वापर सुरू झाला होता आणि कीटनाशक, तो गेल्या अनेक वर्षांमध्ये तो हळूहळू वाढत जाऊन वाहत्या पाण्यातून ते पुन्हा तलावात येऊ लागलं होतं आणि तलावाचं पाणी तिथल्या जीवसृष्टीसाठी विषारी होऊ लागलं होतं. ह्या ह्या दोन प्रमुख कारणं. आणि तिसरं म्हणजे तलावात वाढलेलं बेसुमार बेशरम किंवा यासारख्याची काही झाडं होती जी ज जलचरांसाठी विषारी होती, यांची झालेली वाढ. या सगळ्या याच्यामध्ये की या पार्श्वभूमीवर काय झालं की ज्यावेळी नीलक्रांतीचा विषय आला त्यावेळी प्रशासनाने हा निर्णय घेतला की हे मुलकी मासे म्हणजे स्थानिक प्रजातीचे जे मासे आहेत ते मासे हळूहळू वाढतात, त्याच्यामुळे त्यांना वा वाढ व्हायला वेळ लागतो, तर त्यापेक्षा वेगाने जे ज्यांचं वजन वाढतं असे आपण मासे सोडू याच्यामध्ये. मग त्यांनी बाहेरच्या राज्यातले किंवा बाहेरच्या याच्यातले मासे आणून त्यामध्ये सोडले, मच्छीमारांना ते अंडी पुंजी दिली आणि ते सोडले. त्यामध्ये ही मासे बाहेरून आलेले मासे का बरेचसे शाकाहारी आणि थोडे म्हणजे थोडा मांसाहार असं होतं, आणि मुलकी मासे याच्याबरोबर उलट होते, त्यांचा जास्त आहार हा मांसाहार होता आणि थोडा आहार हा शाकाहारी होता.
त्यामुळे हे मुलकी माशांनी या ब-, प-, बाहेरच्या प्रदेशातून आलेल्या माशांची अंडी पुंजी आणि छो-, छोटी पिल्लं बरीचशी खाल्ली. त्यामध्ये त्यांची उत्पन्न न मिळाल्यामुळे असा सल्ला देण्यात आला मच्छीमारांना की मुलकी मासे लवकर याच्यातनं नष्ट करा, संपवून टाका. मग मुलकी मासे पकडून ते संपवण्याचा सपाटा लागला. पुढे काय झालं की त्या तळ्यामध्ये असलेल्या झाडोरा, वेगवेगळे गवतं आणि याचं हे माशांच्या जाळीला अडथळा आणतात, म्हणून ते झाडोरा बरेचसं गवत असलेली झाडं झुडपं पण काढून टाकण्यात आली. काही दिवसात असं लक्षात आलं की जी वेगाने वजन वाढणारी म-, मासे होते त्यांचंसुद्धा वजन वाढेनासं झालं. त्याचं साधं कारण होतं, त्यांचा आहार जो होता तो आम्ही ह्या झाडोरा जो उपटून टाकला, काढून टाकला, त्यावेळी तो नष्ट झालेला होता. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मच्छीमारांचा म्हणजे ती इतकी रोडावत गेली की पुढे त्यांना त्यांच्या पोटापुरतं सुद्धा मासे त्याच्यात मिळणे मुश्किल झाले. व्यापार तर खूप दूरची गोष्ट. पण चौदा पंधरा वर्षापूर्वी Manish Ranjankar ह्या निसर्गप्रेमी आणि पक्षीप्रेमाला ला एक भान आलं की आपल्याला हे तलाव पुनर्जीवित केले पाहिजेत. त्याचं कारणही मजेशीर आहे. हे Manish Ranjankar हे चंद्रपूर जिल्ह्यातले, यांना पक्षीप्रेम आणि पक्षी टिकले पाहिजे, स्थलांतरित पक्षी भरपूर आले पाहिजेत, पक्ष्यांचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी मी काय करू शकतो, यासाठी त्यांनी अभ्यास सुरू केला. अनेक पक्षीतज्ञ, अनेक पर्यावरण तज्ज्ञांना ते भेटले आणि सात आठ वर्षाच्या अभ्यासानंतर आणि अनेक ठिकाणी काम केल्यानंतर त्यांनी हे कन्क्लुजनला आले की पक्षींचं संवर्धन व्हायचं असेल तर त्यांचं भक्ष्य असलेलं मासे आणि तलाव संवर्धित झाले पाहिजे. आणि मग त्यांनी तलाव संवर्धनाकडे लक्ष पुरवलं. मग त्यांनी खूप याच्यावर खूप छान का-, काम केलेलं आहे की त्यांनी दोन प्रकारे काम केलं. एक, त्या या याच्यासाठी लोकसहभाग मिळवला. लोकसहभाग मिळवण्यासाठी लोकजागृती केली, लोकशिक्षण केलं. त्यातही त्यांनी सगळ्यात पुढाकार घेतला की मच्छीमारांच्या बायकांना किंवा महिलांना या व्यवसायात किंवा मच्छीमारीत आणण्याचा. तोपर्यंत आजवर इत-, शेकडो वर्षापासून हा समज होता की मच्छीमार करणे हे बायकांचं काम नाहीच, हे उनके बस की बात नाही. परंतु राजनकरांनी महिला संघटन, त्यांची क्षमता बांधणी, त्यांना नेतृत्व दिलं आणि त्याचबरोबर जैवविविधतेचा अभ्यास करत या लोकांना ती जैवविविधता तलावातली समजून सांगितली. म्हणजे काय केलं तर मग त्यांनी हा अभ्यासांती असं मांडलं की पाण्यात किंवा तलावात असलेली जी काही झाडं आहेत, गवतं आहेत, म्हणजे ती काही गवतं पाण्यात बुडालेली असतात, काही गवतं अर्धी पाण्यात आधी अर्धी जमिनीवर असतात आणि काही ज-, झाडं जी आहेत कोरड्या जागेवर असतात. ह्या सगळी मिळून तिथे एक इकोसिस्टीम तयार झालेली असते आणि या हे एकमेका तिथे एक अन्न साखळी तयार झालेली असते. या अन्न साखळीचा त्यांनी अभ्यास केला किंवा याच्यातली बरीचशी माहिती त्यांना मच्छीमारांच्या परंपरा आणि मच्छीमारांचं जे काही तिथलं आपण स्थानिक लोकांचं ज्ञान आहे, का काम करायच्या पद्धती आहे, याच्यातनं जास्त उमगलं आणि मग त्यांनी त्याचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन केलं. त्यांनी तिथल्या आजूबाजूच्या म्हणजे सगळ्या जिल्ह्यातल्या तलावांमधले वेगवेगळ्या वनस्पतींच्या प्रजाती शोधल्या, त्या एकशे एक्केचाळीस प्रजाती त्यांना मिळाल्या. मुलकी माशांच्या प्रजाती त्यांनी सगळ्या शोधल्या किंवा मिळवल्या, त्या जवळजवळ एकोणपन्नास इतक्या प्रजाती त्यांना मिळाल्या. यातल्या लवकर वजन देणारे कोण, हे को-, कोणता मासा कशावर अवलंबून आहे, याची वाढ कशावर अवलंबून आहे, हा टेस्टला कसा आहे, या सगळा अभ्यास झाला आणि त्यांनी या विशेषतः महिला मच्छीमारांना यामध्ये तरबेज केलं किंवा ट्रेनिंग दिलं. आणि यातून त्या तळ्यामध्ये ज्या प्रजाती नसतील त्या प्रजाती आणून तिथे लावल्या. त्यांना फक्त पावसाळ्यात एक, एक दीड महिना त्याच्याकडे लक्ष दे, व्यवस्थित लक्ष पुरवलं तर व्यवस्थित वाढतायत ना, काही अडचण येत नाही ना, हे केलं. आणि यातून त्यांनी ती त्या तलावामध्ये जी काही अन्न साखळी आहे ती एस्टॅब्लिश केली, करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना यश आलं. त्यामुळे झालं काय, तलाव जिवंत होऊ लागले असं आपण म-, म्हणू शकतो. जिवंत होऊ लागले म्हणजे काय, शेवटी पाण्यामध्ये जीवसृष्टी तर तिची तिची एक अन्न साखळी तयार होणे म्हणजे तलाव जिवंत होणे. मग हे एक म्हणजे त्यांनी जे काही स्थानिक मुलकी मासे त्याच्यामध्ये वाढवणे, बाहेरच्या प्रदेशातले मासे पूर्णपणे ब-, ब-, वाढवणे बंद केलं. हे मुलकी मासेचे बीज सोडलं आणि त्यातून मुलकी मासे वाढू लागले. आश्चर्य वाटेल तुम्हाला, यामध्ये ह्या सगळ्या ज-, जैवविविधता सांभाळल्यामुळे किंवा त्याचं ॲप्रोप्रिएट नॉलेज घेऊन ते इम्प्लिमेंट केल्यामुळे त्या माशांचं वजन दोनशे ते तीनशे ग्रॅमचे जे मासे मिळायचे ते एक ते दीड किलोपर्यंत त्यांचं वजन जायला लागलं. इतकंच नाही, त्यांची संख्या पूर्वीच्या तुलनेमध्ये दोन पट ते बारा पट इतके मासे त्याच्यामध्ये वाढले. म्हणजे माशांच्या संख्येत वाढ झाली, माणसा मा माशांच्या आरोग्यामध्ये सुधारणा झाली आणि यातनं प्रचंड उत्पादन या माशांचं तिथे मिळायला लागलं. सहा वर्षामध्ये या बेचाळीस गावांतल्या अकरा तलाव, तलाव म्हणजे ते काही स्क्वेअर किलोमीटरमधले तलाव आहेत बरं, हे, हे तलाव ह्या लोकांनी जिवंत केले. विशेषतः महिलांनी, या मच्छीमार समाजातल्या महिलांनी ते केले. याच्यातला सगळ्यात मोठा आणखीन एक अचिव्हमेंट अशी आहे की हे महिलांमध्ये हे नेतृत्व गुण आणि ह्या याची क्षमता बांधणी केल्यामुळे, संघटन कौशल्याची क्षमता विकसित केल्यामुळे या महिला ग्रामसभेत जाऊन बोलू लागल्या. त्याचा परिणाम असा झाला की तलाव स्वच्छ करणे म्हणजे तलावातला गाळ काढणे किंवा तलावातला विषारी झाडं काढून टाकणे, इतर स्वच्छता करणे, हे काम मनरेगाच्या अंतर्गत घेण्यात त्यांनी यश मिळवलं. हे खूप मोठं यश आहे. आणि दुसरं यश की या जो तलावातला गाळ आहे तो गाळ फक्त माणसांकरवीच मनरेगाच्याच अंतर्गत तो काढला गेला पाहिजे असाही त्यांनी जी आर ती तयार करून घेतला, मशीनच्या साह्याने नाही. या दोन गोष्टींमुळे तिथे स्थानिक पातळीवर जेव्हा मासेमारी नाही किंवा कमी आहे त्यावेळी किंवा जे मासेमारी करत नाही अशा इतर समाजातल्या लोकांना सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात हजारोने रोजगार उपलब्ध झाला. आणि ह्या या प्रक्रियेतनं जेव्हा अकरा तलाव जिवंत झाले त्यावेळी आज त्या मच्छीमार सोसायटी म्हणजे उत्पादन इतकं मोठं आहे की की इतक्या मोठ्या प्रमाणात यायला लागलं की आता माशांचे ते उपपदार्थ बनवू लागलेत. माशांचं लोणचं त्यांनी बनवलं आहे, ते लोणचं आता विदर्भामध्ये पॉप्युलर होत आहे. तर जैवविविधता, ग्रीन इकॉनॉमी हा शब्द आता हल्ली प्रचलित होतोय. Healthy ecology gives healthy economy. त्यामुळे आपण एका वेळी किती गोष्टी करू शकतो? पर्यावरणाचं उत्तम संवर्धन. ते पर्यावरण संवर्धन कधी होईल? तर लोकसहभाग ज्यावेळी वाढेल त्यावेळी होईल. लोकसहभाग कधी वाढेल? लोकांना त्यापासून उत्पन्न मिळायला लागेल किंवा फायदा व्हायला लागेल त्यावेळी. मग तो फायदा होण्यासाठी लोकांचं शिक्षण करणं आणि त्यांना जैवविविधता समजून सांगणं, ह्या जर गोष्टी केल्या तर ही सगळी कडी म्हणजे शाश्वत जीवनशैली, शाश्वत पर्यावरण आणि शाश्वत हवामान या सगळ्या गोष्टींचं अचिव्हमेंट तिथे नक्की होईल. त्यामुळे तलाव पुनरुज्जीवन हा विषय मत्स्य मच्छीमारांना शेतीचा दर्जा देण्याबरोबरच हा विषय जर पुढे आला तर महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये, त्यातल्या त्यात विदर्भ आणि कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार क्षमता आहे.